मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
शिक्षकांच्या मागणीसाठी येवल्यात विद्यार्थ्यांचे अनोखे आंदोलन, पंचायत समितीच्या आवारातच भरली शाळा. नाशिकच्या येवला तालुक्यातील राजापूर येथे इयत्ता पहिली ते चौथी वर्ग असून देखील केवळ दोन शिक्षक कार्यान्वित आहेत. त्यातील एकाने रजा घेतले असल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे पालक व विद्यार्थी यांनी येवला पंचायत समितीच्या आवरणात शाळा भरवली. यानंतर शिक्षणाधिकारी यांच्या दालनात दुपारचे भोजन देखील केले. जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, असा पावित्र्य विद्यार्थ्यांनी घेतला होता. दरम्यान प्रभारी गटशिक्षणाधिकारी संजय कुसळकर यांनी पटसंख्येअभावी शिक्षक देता येणार नाही असे स्पष्ट केले. याप्रसंगी समाधान आव्हाड, दिलीप धात्रक, सुभाष वाघ, नितीन केदार, गणेश आव्हाड, दीपक सानप आदी पालक उपस्थित होते.
कामं केंद्र प्रमुख परत त्यांना मिटिंगला जाणं, त्यांना शाळा बंद करून जावं लागतं ना सर.
तालुक्यातील राजापूर या गावामध्ये, येवला तालुक्यातील राजापूर या गावामध्ये हवालदार वस्ती शाळेवरती शिक्षक नसल्यामुळे मुलं वंचित राहत आहे. तर आमची एवढीच मागणी आहे का लवकरात लवकर शिक्षक त्यांनी गट शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांना लवकर नियुक्ती करावी, तिथं बदली करून एखादा शिक्षक अवेलेबल करून द्यावे, एवढीच आमची मागणी आहे.
माझे नाव दिलीप पाटील धात्रक. आमचे जी मुलं आहे हवालदार वस्ती शाळेवर पूर्ण मुलं शिकत आहेत. तर त्या शाळेमध्ये ज्यावेळेस ऑनलाईन बदली झाली त्यावेळेस पहिले दोन शिक्षक होते. आता तेथील एक जे महिला शिक्षक आलेली आहे तिने आल्यावर 2 दिवस हजर राहून लगेच 3 महिन्याची रजा टाकली. आता तिथे फक्त एक शिक्षक उपलब्ध आहे. त्यामुळे एक शिक्षकाला 4 वर्गाचा चार्ज सांभाळावा लागतो. त्यांच्याकडे मुख्याध्यापकाचं पण काम आलेलं आहे आणि वरतून बेलोचं पण काम आलेलं आहे. त्यामुळे त्या शिक्षकांना पूर्ण जेवढ्या चारही वर्गांना ज्ञानदान करणं हे शक्य होत नाही आहे. त्यामुळे आमची मुलं अडाणी राहत आहेत. त्यासाठी आम्हाला ते दुसरा शिक्षक लवकर उपलब्ध करून द्यावा ही आमची प्रशासनाकडे विनंती आहे.
नाव सांगायचं, कुठली आहे, काय सगळं सांगायचं. स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव आराध्या आहे. मी राजापूरचे आहे. माझ्या शाळेचे नाव हवालदार वस्ती आहे. आम्हाला शिक्षक द्या. शिक्षक नसले तर आम्हाला ज्ञान कसं मिळेल, ही माझी विनंती आहे. आम्हाला शिक्षक द्या, हीच माझी विनंती आहे ना.
रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या व 42 दुर्मिळ वनस्पतीपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेले एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदीसारख्या 650हून अधिक आजारावर रामबाण उपाय. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुणकारी ठरलेले एक नंबरचे प्रॉडक्ट. तेव्हा हे प्रॉडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा.
रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. संपर्क मीना जाधव 9325813352 व प्राजक्ता जाधव 9579625908.